गरबा किंगला पुण्यात दांडिया खेळताना हार्टअटॅक, मुलासमोरच जागेवरच खाली कोसळले आणि खेळ संपला. देशासह राज्यात सध्या सर्वत्र नवरात्रीचं मंगलमय वातावरण आहे. सर्वत्र गरबा खेळण्याची धूम आहे. मात्र याच आनंदाच्या वातावरणात एका कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पुण्यात चाकण येथे गरबा खेळताना मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे आणि या घटनेनं परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. पुण्यात प्रसिद्ध गरबा किंग म्हणून प्रसिद्ध असलेले कलाकार अशोक माळी यांचा चाकण येथे गरबा खेळताना मृत्यू झालाय. लेकासोबत गरबा खेळताना अचानक भोवळ आली आणि ते खाली कोसळले. उपस्थितांनी त्यांना तात्काळ उचलून रुग्णालयात नेलं, मात्र तोपर्यंत सारं संपलेलं होतं. डॉक्टरांनी या तरुणाला तपासून मृत घोषित केलं आणि संबंधित घटनेचा व्हिडिओ मनाला चटका लावणारा आहे. या व्हिडिओमध्ये अशोक माळी घुंघट में चांद होगा आंखों में सजनी या गाण्यावर आनंदाने आपल्या लेकासोबत गरबा खेळत होते. गरबा खेळताना अचानक ते जमिनीवर कोसळले. जमिनीवर कोसळले त्यांना तातडीनं जवळील रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांकडून त्यांना मृत घोषित करण्यात आलं. अशोक माळी हे मूळचे धुळे जिल्ह्यातील सिंदखेडा तालुक्यातील होळ या गावचे रहिवासी आहेत. अशोक माळी यांचा गरबा पाहण्यासाठी मोठी गर्दी होत असे. Bureau report, SBN Marathi, Pune.